झाडामागची शाळा.
एक साथ नमस्ते.
ओ मास्तर, ओ मास्तर, काय झालं?
अरे आलात का तुम्ही बाळानं? वा वा, जाग्यावर जावा.
एक साथ नमस्ते.
नमस्ते नमस्ते. बरं का, वा, छान. बसा बरं.
काल लय मज्जा आली. मास्तरला कसलं गंडवलं काल.
होय खरं, मास्तर मला काल सांच्याला गावात दिसलेलं, सांच्याला लय चिडलेलं मास्तर, मारते वाटतं आता.
ना पडते.
खरं नाही दोघांचं.
यावली शिबाई, काल आपल्याला काही खेळायलाच मिळालं नाही. मास्तर तर नुसतं पोरांच्याच मागणं होतं.
वय वय ग सोने वय, उगाचच घेतली ती क्रीडा स्पर्धा.
काय?
नुसता पोरांच्या माग, नुसता पोरांच्या माग.
मास्तर काय झालं?
काय नाही नाही नाही.
चक्कर मारायला? पाणी देऊ का?
नको नको.
डोकं दुखायला?
नाही नाही, माझं डोकं हे बघ इकडं डोकं दुखते. बस बरं तू बाळा जाग्यावर.
काय झालं? का शांत बसलाय? मारा की उड्या. अहो म्हणजे शिकवा हो.
हा, बस बरं, शिकवतो. हा, तुला लईच आज घाई रे बाळा.
अहो मास्तर, काल तुम्ही अचानक कसं काय खेळ घेतला हो?
ए ए आवले, काल मास्तरांच्या मुळे खेळ नाही, आमच्या दोघांच्या मुळे खेळ घेतले.
मास्तर हे म्हणजे ते खरं आहे काय?
हो हो, खरं आहे मुलींनो. बरं सांगा बाबा आता.
परवा दिवशी वनभोजनाला जंगलात गेलते नाही, त्या दिवशी मी डब्यातनं मटण आणलेलं आणि ते मटण नाही मास्तराने हळूच खाल्लंय सगळं.
काय मोने, मास्तर हवराय बघ.
वय वय लय
त्यामुळेच क्रीडा स्पर्धा झाल्या. प्रत्येक वेळी आम्ही म्हणत होतो का गावाकडे जातो मास्तर, मग लगेच मास्तर म्हणा घ्या घ्या खेळ घ्या यो यो. त्यामुळेच.
होय रे, बास झालं की आता गावभर केलंच की रे नालायकानो. जावा बरं आता बसा. झालं का तुमचं समाधान? खेळच्या खेळ केलं आणि माझी लावली. जावा. नाही या मुलींनो, काही लक्ष देऊ नका. दगड आहेत ना, काही काही नाही रे, काय मनावर घेऊ नका. बरं बरं मुलांनो, तुम्हाला एक सांगू का, मी उद्यापासून की नाही शाळेला येणार नाही बरं का शिकवायला.
मास्तर काय सुलजना घेऊन फिरायला चालाय वाटतं?
अरे नालायका, हा? आगाऊपणा करतोस काय रे? हा? संगतीचा गुण लागला. ए ए, गबासा की रे. ए ए ना काय रे हे असे? तसं नाही रे बाळांनो, ऐका, मला मोठ्या साहेबांनी निरोप दिलाय की पलीकडच्या गावात पण शिकवायला जावं लागेल. तशी तिथं पण तुमच्यासारखी छोटी छोटी मुलं आहेत, त्यांना पण असंच मी झाडाखाली शिकवणार आहे बरं.
अरे माझा डाव माझ्यावरतीच पलटला की रे, आता काय करायचं रे? हा
इकडे इकडे या. उद्याच ना मास्तर जाणार, उद्याच ना नुसता दंगा, उद्याच ना अभ्यास गेला बोंबले नाचा.
मास्तर, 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 ए जरा शांत बसा की. मास्तर रडालात ना हो? मास्तर काय झालं?
आठवणी ह्या मिटूनी पापण्यांमध्ये.
मास्तर का रडाला?
काय नाही रे मुलांनो, आता तुम्हाला काय म्हटलं बरं, तुम्हाला सोडून जाणार आहे, दुसऱ्या गावात शिकवायला जाणार आहे की नाही? सगळं समोर आलं रे माझ्या डोळ्यासमोर. कारण मी तुमच्यापासून म्हणजे मी पण ह्या झाडाखाली शिकलोय बरं का, ह्या झाडाखाली शिकलोय रे मी. 20 वर्ष झाले या झाडाखाली मुलांना शिकवतोय बरं मी अजून. खूप वाईट दिवस बघितले, खूप चांगले दिवस बघितले बरं मी. खूप वर्ष झालं, 20 वर्ष झालं मी इथं शिकवतो. हीच ती जागा, हीच माझ्या प्रत्येक वर्षी येणाऱ्या मुलांची जागा. हेच ते 20 वर्ष झाड. मी यांना सोडून जाणार मला नाही राहत रे बाळानो. मला गेलेलंच काय वाटत नाही रे, तुम्हाला सोडून गेलेलंच काय वाटत नाही. पण इथे तुम्हाला नवीन मास्तर येतील, तुम्हाला कसं शिकवतील, कसं सांगतील, कसं समजावून घेतील, याची मला जरा भीती वाटते रे. पण दंगा नाही करायचा अजिबात. असं मला तुम्ही त्रास देताय ना, असं कोणाला त्रास नाही द्यायचा बाळानो.
आठवणी ह्या मिटूनी पापण्यांमध्ये.
मला का वाईट वाटलं माहिती आहे तुम्हाला बाळानो? माहिती आहे का? खूप वर्ष झालं मी इथं तुम्हाला शिकवतोय, माझ्या डोळ्यासमोर सगळे येते रे. खूप मुलं अशी शिकून गेले, पण ते दिवस, तुम्ही केलेली मस्ती मला आठवत राहील रे. पण आता नवीन मास्तर येणार आहे शिकवायला. आपली लवली दंगा नाही हा करायचं रे. सोनू म्हणू बहिणीसारखं राहायचं, अजिबात दंगा नाही करायचा. सांभाळून का सगळ्यांना. आणि तुम्ही रे, मी तुम्हाला दगड म्हणतो ना, नेहमी दगड म्हणतो ना रे, का म्हणतो मी दगड तुम्हाला? तुम्ही शिकावं मोठं त्यासाठी ओरडतो मी.
आठवणी ह्या मिटूनी पापण्यांमध्ये, स्वप्न ही नवी पेरुनी चिमुकल्यांमध्ये. प्रहर आला आता निरोपाचा, हा तास अखेरचा सहवास अखेरचा.
काळजी घ्या बरं तुमची. अरे पण मुलांना नाही रे बरं वाटत, मुलं किती रडतायत रे. नाही हो नाही, हे बरं नाही हा, बरं जाऊया परत. हा हे मुलांनो, अरे झालं का रडून? अरे नका रे रडू, गंमत केली मी. <laughs>
मास्तरा माफी द्या, हवं तर आम्हा शिक्षा द्या.
पण होऊ देऊ नका तास हा, हा तास अखेरचा.
मास्तराची परत गंमत करायचं आहे.
अरे नाही रे,
मास्तर तुम्हीच आम्हाला पाहिजे.
अरे होय रे, अरे हे बाळ सोड रे, हे असं नाही रे करायचं, सोड बा. हे अरे बाळा माझ्या, असं नाही रे करायचं, नका बरं रडू. हे डोळे पुसा बरं, डोळे पुसा. हे चला चला, गंमत केली मी रे, डोळे पुसा. चला बसा बसा, जावा बरं जाग्यावर. हे बसा बरं. वा वा, गंमत केली रे, एवढं मनाला लावलं.
सहवास अखेरचा.
अरे सोडा रे बाळानो, अरे ए, अरे सोडा रे, हे सोडा, अरे सोडा रे बाळानो.
सुनी होणार ही आपली झाडामागची शाळा.
हे मुलांनो, अरे किती रडला रे तुम्ही. हा रडला की नाही? मी एक छोटीशी गंमत करायला गेलतो रे, पण मला आज कळालं बरं का की जेवढा तुम्ही मला त्रास देताय तेवढंच माझ्यावर प्रेम करताय बरं का. मला आज समजला माझ्या बाळानं, किती रे प्रेम करताय, एवढा जीव आहे का रे माझ्यावर. तुम्हाला एवढं बोललो तरी मला वाटलं नव्हतं तुम्ही असं कराल, एवढं प्रेम कराल. मी खरंच गंमत करायला गेलतो आणि मीच रे भावूक झालो, मला नाही राहवलं. पण मी कुठेही तुम्हाला सोडून जाणार नाही माझ्या बाळानो, कुठेही नाही सोडून जाणार. गंमत केलती रे मी. हा
ओ मास्तर, आम्हाला माहित होतं तुम्ही गंमत करणार, पण आम्ही पण तुमची
गंमत केली.
अरे का रडायला लागलाय? अरे सिरीज संपली की प्रमोशन व्हिडिओ करा. बरं थांबा. नमस्कार मंडळी, जर आमची सिरीज तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजेच शेअर करा. आणि जर आमचे मागचे एपिसोड तुम्ही पाहिले नसतील तर ते जरूर पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.
ना कसली भीती आणि नाही कसलं टेन्शन, किती मार खाल्ला तरी तसं आमचं रमत मन.
ना कसलं यंत्र आणि नाही कसलं साधन, मास्तरांना त्रास हेच पोरांचं मनोरंजन.
मास्तर काढता छडी पोर म्हणती पळा, अहो अशी रोज रोज भरते झाडामागची शाळा, झाडामागची शाळा, झाडामागची शाळा.